सोलापूर शहरातील नागरिकांना शासनाच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी सोलापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात दलालांमार्फत कामे होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. सर्वसामान्य नागरिकांची कामे होत नसल्यामुळे वरिष्ठांनी या प्रकाराकडे वेळीच लक्ष देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी सुज्ञ नागरिकांमधून होऊ लागली आहे. जमीनधारकांना खरेदी विक्रीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयाकडून कामकाज पाहिले जाते आणि सध्याच्या काळात जमीन खरेदी विक्रीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. मात्र अशातच सोलापूर शहरातील मुख्य ठिकाणी असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयात दलालांशिवाय नागरिकांची कामे होत नसल्यामुळे जमीन खरेदी विक्री करणाऱ्या नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. मागच्या अनेक 10 वर्षांपासून हा प्रकार सुरू असून याकडे वरिष्ठ प्रशासनाकडून साफ दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. सोलापूर शहरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय येथील कार्यालयात दुय्यम निबंधक हा जमीन खरेदी विक्रीकरता महत्त्वाचा विभाग आहे. मात्र या ठिकाणी सर्वच कामे दलालांमार्फत होत असल्यामुळे सामान्य नागरिकांची आर्थिक लूट केली जात असल्याचा प्रकार सुरू झाला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. येथील दुय्यम निबंधक कार्यालय दलालामार्फत सुरू आहे. नागरिकांची आर्थिक लूट होत आहे. जमीन खरेदी विक्रीसाठी नागरिकांना हजारो रुपये मोजावे लागत आहेत. अधिक मूल्यांकन दाखवून भाव केले जात असल्याचा प्रकार बेफिकीरपणे सुरू असून याबाबत सखोल चौकशी होणे गरजेचे आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.